इथे बघू शकता वरून क्रिस्पी तयार झालेलं आहे आणि आतील चीज आहे तेही चांगलं मेल्ट झालेलं आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की एकदा चीज सँडविच बनवून पहा. माझी मुलं तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा अशा पद्धतीने चीज सँडविच बनवायला सांगतात. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी माझ्या मुलांचं आवडीचं चीज सँडविच बनवणार आहे. तर सुरुवातीला इथं मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, ती अशा पद्धतीने बारीक कट करून घेऊया. आता इथे मी लसूण घेतलेला आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्याही बारीक कट करून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर आणि लसूण एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे ब्रेडला व्यवस्थित लागतो. अशा पद्धतीने एकदम बारीक कट करून घेत आहे. इथे बघू शकता कोथिंबीर आणि लसूण एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. आता वाटीमध्ये थोडंसं बटर आणि कोथिंबीर आणि बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हवं तर तुम्ही याच्यामध्ये मिरची असते तीही चिरून टाकली तरी चालेल. मी इथे मुलांसाठी बनवत आहे त्याच्यामुळे हिरवी मिरची नाही टाकलेली. इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी एक दुसरी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस घेतलेला आहे. टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आवडीनुसार आपण चिली फ्लेक्स टाकूया. जेवढ्या प्रमाणामध्ये आवडतात तेवढ्या प्रमाणामध्ये चिली फ्लेक्स टाकू शकता. ऑरेगनोही टाकत आहे. आता हेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो सॉसमध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरेगनो मिक्स करून घेतलेला आहे. इथे मी 2 ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही ब्रेड घेऊ शकता. सुरुवातीला मी एका ब्रेडवरती हे आपण गार्लिक आणि कोथिंबीरचं मिश्रण केलेलं ते एका ब्रेडला व्यवस्थित लावून घेत आहे. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे पूर्ण ब्रेडला. आणि इथे दुसऱ्या ब्रेडवरती मी हे टोमॅटो सॉस आणि चिली फ्लेक्सचं जे मिश्रण केलेलं होतं ते लावून घेत आहे.
तुम्हीही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा, खूप Tasty लागते आणि मुलांना तर खूप आवडते आणि हे हेल्दी पण आहे. आता याच्यावरती मी इथे चीजचे स्लाइस ठेवत आहे. इथे मी बरोबर 2 चीज स्लाइस ठेवत आहे. तुम्ही हवं तर एक चीज स्लाइस ठेवलं तरी चालेल. आणि हा जो ब्रेड आहे तो असा पलटी करून मी या साईडलाही टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस व्यवस्थित लावून घेत आहे. आणि हा जो टोमॅटो सॉस लावलेला भाग आहे तो या चीज स्लाइसवरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता हा आपण ब्रेड आहे तो टोस्ट करून घेऊया. इथे मी गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं, ही साईड आहे ती खालच्या बाजूला अशी ठेवायची आहे. पॅनला बटर वगैरे लावायची गरज नाही आहे, कारण तर आपण सुरुवातीला बटर आणि लसूण मिक्स करून घेतलेला होता, ती साईड खाली ठेवलेली आहे. इथे मी वरच्या साईडनीही लसूण आणि कोथिंबीरचं जे मिश्रण केलं होतं ते लावून घेत आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती 3 मिनिट चांगलं टोस्ट करून घ्यायचं आहे. 3 मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. हे पलटी करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या साईडनी छान टोस्ट झालेला आहे. आता खालच्या साईडनीही 3 ते 4 मिनिट कमी गॅसवरती टोस्ट करून घेऊया. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून पाहूया. आता या साईडनीही पाहूया व्यवस्थित टोस्ट झालेला आहे का. इथे बघू शकता या साईडनीही व्यवस्थित टोस्ट झालेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. इथे बघू शकता मस्त असं चीज सँडविच तयार झालेलं आहे. अगदी छान दोन्ही साईडनी टोस्ट करून घेतलेला आहे. वरून अगदी क्रिस्पी तयार झालेला आहे. आता मी हे सँडविच मधून कट करून दाखवते. इथे बघू शकता अगदी क्रिस्पी झालेला आहे वरून.
इथे बघू शकता वरून क्रिस्पी तयार झालेला आहे आणि आतील चीज आहे तेही चांगलं मेल्ट झालेलं आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की एकदा चीज सँडविच बनवून पहा. माझी मुलं तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा अशा पद्धतीने चीज सँडविच बनवायला सांगतात. तर इथे बघू शकता मस्त असं चीज सँडविच तयार झालेलं आहे. तुम्हाला ही चीज सँडविचची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.